नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज अतिशय धक्कादायक बातमी आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे हा. तुम्ही स्वतःही पहा आणि तुमच्या मैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. लाडक्या बहिणींना फक्त आणि फक्त स्क्रीनवर पाहत असलेल्या एवढ्याच महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. या अगोदर 2.5 कोटी महिलांना पैसे देण्यात आलेले आहेत सरकारकडून, परंतु आता 2.5 कोटीमधील महिलांपैकी या ठिकाणी 75 लाखच महिलांना फक्त पैसे लाडकी बहीण योजनेचे डिसेंबरचे दिले जाणार आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण तर पाहावाच लागणार आहे. आणि चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पूर्ण वॉच करता पण चॅनल सबस्क्राईब करायचं विसरून जातात, तर मग चॅनल अगोदर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. लाईक करणं देखील महत्त्वाचं आहे, तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनल. लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट चॅनलवर तुम्हाला पाहण्यास मिळतील. योजना 5 वर्ष तर चालणार आहे, पण 5 वर्षामध्ये खूप मोठे बदल देखील होणार आहेत. या बदलांना सुरुवात देखील झालेली आहे आणि त्यामुळे या सर्व बदलांची माहिती, सरकारी योजनांची माहिती मिळवून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं तर माझ्या मेहनतीला या ठिकाणी कुठंतरी फळ येताना दिसतं, त्यामुळे नक्कीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. सुरुवात करूया लाडक्या बहिणींच्या या महत्त्वाच्या अपडेटला, लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या सगळ्यात मोठ्या अपडेटला सुरुवात करूया. पहा, थंबनेल पाहिलेला आहे, फक्त 75 लाख महिलांनाच पैसे मिळणार. लाडकी बहीण योजनेत मोठे 4 बदल सरकार करत आहे आणि हे 4 बदल नवीन सरकार स्थापन झाल्याच्या नंतर लागू होणार आहेत. पहा, या 4 बदलांसंदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेतील हे मेजर मोठे 4 चेंजेस आहेत, तर पाहू कोणते बदल आहेत. या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी राबवण्यात येत असलेल्या लाडकी बहीण योजनेमध्ये आता महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत. या योजनेच्या 6व्या हप्त्याबाबत नुकतीच मुख्यमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली असून या नवीन नियमांमुळे योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येत घट होणार आहे. पहा, मुख्यमंत्र्यांनी जरी 6व्या हप्त्याची घोषणा केली असली तरी पण आता महिलांसाठी महत्त्वाची अपडेट असणार आहे. खूप महत्त्वाची माहिती आहे की डिसेंबरचा हप्ता जो आहे 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहे. सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलेलं होतं, पण या 2100 रुपये लाभार्थ्यांची संख्या कमी होणार आहे. लाडक्या बहिणींना अगोदर पैसे आलेले आहेत, त्यांची आता संख्या कमी होणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या कमी होणार आहे, संख्येत मोठी घट होणार असल्याची माहिती समोर येत आहे. या ठिकाणी पहा, 6व्या हप्त्याची घोषणा झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेनुसार लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता 1 ते 2 दिवसात पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि या हप्त्याची रक्कम जी आहे ती 2100 रुपये निश्चित करण्यात आलेली आहे. 2100 रुपये निश्चित करण्यात आलेली रक्कम आहे. या ठिकाणी पहा, 1 ते 2 दिवसामध्ये हे पैसे तुम्हाला मिळूनच जातील. मात्र या हप्त्यात जी वाढवलेली रक्कम आहे ही रक्कम जरी वाढलेली असली परंतु आता लाडक्या बहिणींसाठी पुढे महत्त्वाची माहिती आहे. सरकारने रक्कम तर वाढवली पण महिलांना धक्का देखील दिलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता 2100 रुपये निश्चित करण्यात आलेले आहे. मात्र योजनेच्या नियमांमध्ये करण्यात आलेल्या बदलांमुळे हा हप्ता फक्त 22% महिलांनाच मिळणार असल्याचे स्पष्ट झालेले आहे. खूप महत्त्वाची माहिती आहे की जरी 2100 रुपये वाढवण्यात आलेले असले तरी पण आता हे 2100 रुपये घेणाऱ्या महिलांची संख्या फक्त 22% असणार आहे. पुढे यामध्ये आपण पाहणार आहोत की आतापर्यंत किती महिलांना लाभ मिळालेला आहे आणि या 22% मध्ये किती महिला असू शकतात, त्यामुळे पूर्ण पहा. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला मिळालेल्या यशानंतर लाडकी बहीण योजना राज्यात आणि देशभरात चर्चेचा विषय तर ठरलेलीच आहे, यात कोणतीच शंका नाही. चर्चेचा विषय आहे लाडकी बहीण योजना देशभरात चर्चेचा विषय ठरले आहे. आतापर्यंत राज्यातील 2 कोटी 40 लाख बहिणींच्या खात्यावर प्रत्येकी 1,500 रुपयाच्या 5 हप्त्यांची या ठिकाणी रक्कम आलेली आहे. तर 5 हप्त्यांची रक्कम आलेली आहे. 1,500प्रमाणे 7,500 रुपये आत्तापर्यंत बऱ्याच महिलांना मिळालेले आहेत. जमा करण्यात आलेली आहे सरकारकडून ही रक्कम. नवीन सरकारने निवडणूक जाहीरनाम्यात या रकमेत वाढ करण्याचं आश्वासन दिलेलं होतं आणि त्यानुसार रक्कम वाढवलेली आहे. पण पहा, आता रक्कम वाढवली आणि योजनेमध्ये लाभार्थी महिलांची घट करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात येणार आहे. 22%च महिलांना पैसे मिळणार आहेत. नेमकं कारण काय असणार आहे 22% महिलांना पैसे देण्याचं? तर योजनेच्या सुरुवातीच्या काळात अर्जांची तपासणी करण्यासाठी पुरेसा वेळ नसल्यामुळे बहुतांश महिलांचे जे अर्ज होते ते मंजूर करण्यात आले होते. केवळ काही ठराविक अर्ज जे आहेत ते नाकारण्यात आले होते. मात्र आता योजनेच्या पात्रतेची अधिक काटेकोर तपासणी करण्यात येणार असून लाभार्थ्यांच्या संख्यात मोठी घट होणार आहे. जसं की मी अगोदर म्हटलं की या अगोदर लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या महिलांना आलेले आहेत त्यामध्ये पहा, त्या महिलांचं असं झालेलं आहे की फॉर्म भरला, मंजूर झाला, पैसे आले. फॉर्म भरला, मंजूर झाला, पैसे आले. जे फॉर्म भरेल त्याला पैसे, जो फॉर्म भरेल त्याला पैसे. अक्षरशः पुरुषांनी देखील लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आणि त्यांच्या खात्यावर देखील पैसे जमा झाले. अशा प्रकारचा एक लाडकी बहीण योजनेमध्ये गोंधळ जो आहे तो निर्माण झाला होता. सरकारने व्यवस्थितरित्या अर्जांची छाननी केली नव्हती आणि सरसकट महिलांना पैसे दिले होते, परंतु आता सरसकट महिलांना पैसे मिळणार नाहीत. मुद्दा लक्षात घ्या. योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या संख्यात मोठी घट होण्याचं कारण हेच आहे. पात्रतेचे जे निकष आहेत त्या निकषांची पूर्तता करणाऱ्याच अर्जांची काटेकोरपणे तपासणी करण्यात येऊन त्याच महिला लाभार्थी ठरवण्यात येणार आहेत ज्या सर्व अटी आणि निकष पूर्ण करतात. त्यामुळे फक्त 22% महिलांनाच हा लाभ इथून पुढे देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि नवीन पात्रता निकष पहा. योजनेच्या नवीन नियमानुसार ज्या 22% महिलांना लाभ मिळणार आहे त्यांनाही काही महत्त्वाच्या अटींची पूर्तता करावी लागणार आहे. तर आता या 22% मध्ये कोणत्या महिला असणार आहेत, त्या महिलांना कोणत्या अटींची पूर्तता करावी लागणार आहे या संदर्भात माहिती पहा. आणि या 22% मध्ये ज्या महिला आहेत त्यांना देखील विशिष्ट अटी असणार आहेत. त्या अटींची पूर्तता केल्याच्या नंतरच त्यांना पैसे येणार आहेत. या अटींची पूर्तता केल्यानंतरच त्यांना 2100 रुपयाचा हप्ता मिळू शकणार आहे. अन्यथा महिलांचा हप्ता मिळवण्यात अडचण येऊ शकते, त्यांचे पैसे जे आहेत ते बंद होऊ शकतात सरकारकडून मिळणारे. पुढे पहा, लाभार्थ्यांची संख्या पूर्वी जी होती त्यामध्ये 2 कोटी 40 लाख लाभार्थ्यांपैकी आता फक्त 22% महिलाच पात्र ठरणार आहेत. 2 हप्त्यांची रक्कम पूर्वीच्या 1,500 रुपयाऐवजी आता 2100 रुपये तर झालेले आहे. हा एक महत्त्वाचा बदल या ठिकाणी. पहिला जो मेजर बदल आहे तो म्हणजे पूर्वीच्या 2 कोटी 40 लाख लाभार्थ्यांपैकी आता फक्त 22% महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. हा तर मुद्दा तुमचा क्लिअर झाला. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा बदल, जी रक्कम आहे ती वाढवण्यात आलेली आहे, 1,500हून 2100 रुपये केलेली आहे. तिसरा बदल, पात्रता तपासणी यापुढे प्रत्येक अर्जाची काटेकोरपणे तपासणी केली जाणार आहे. याचाच अर्थ असा आहे की तुमचा अर्ज या अगोदर जरी मंजूर झाला असला तरी पण तुमचा अर्ज पुन्हा एकदा रिचेकिंग होणार आहे. तुम्ही जर खरंच पात्र असाल, निकष पूर्ण करत असाल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. हा तिसरा महत्त्वाचा बदल. आणि चौथा म्हणजे नवीन अटींची पूर्तता, पात्र महिलांना विशिष्ट अटींची पूर्तता करावी लागणार आहे आणि हे बंधनकारक असणार आहे. तर ज्या महिलांना इथून पुढे पैसे मिळणार आहेत त्यांनाही काही नवीन नियम असणार आहेत तरच पैसे सरकार देणार आहे. हा मुद्दा लक्षात घ्या.
तर आता ह्या नवीन अटी कोणत्या असणार आहेत ज्या 22% महिलांनाच मिळणार आहेत? 2 कोटी 40 लाख महिलांना अगोदर पैसे मिळाले. समजा आपण धरूया 50%, त्यापैकी 50% महिला, तर 1 कोटी 20 लाख महिलांना 50% प्रमाणे लाडकी बहीण योजनेचे 21 रुपये येणं अपेक्षित होतं. परंतु 1 कोटीपेक्षाही कमी महिला, कमीत कमी 25% पण नाही, या ठिकाणी 22%च महिलांना पैसे मिळणार आहेत. तर 75 लाखाच्या थोडंफार वरती ही जी संख्या आहे ती जाऊ शकते, कारण 1 कोटीपेक्षाही कमी महिला असणार आहेत लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची संख्या आता. तर नेमके किती महिला आता यामध्ये बसतात, त्याचबरोबर ज्या महिला आता लाडकी बहीण योजनेमध्ये बसणार आहेत त्यांच्यासाठी सरकार कोणते नवीन निकष आणणार आहे, कोणते नवीन नियम आणणार आहे, त्यांना पुन्हा नवीन फॉर्म भरावा लागणार आहे का, या संदर्भातल्या सर्व अपडेट तुम्हाला इथून पुढं मिळतच राहणार आहेत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायचं विसरून गेला असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली असेल आणि विसरून गेला असेल लाईक करायची तर लाईक करून धन्यवाद. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.